रामकृष्ण हरी नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल रेणुका भवानी मातेचे सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. आई आंब्याच्या झाडाला झुला बांधिला, आई झुल्याला चंदनाचा पाट लाविला. आई आंब्याच्या झाडाला झुला बांधिला, आई झुल्याला चंदनाचा पाट लाविला. आई रेणुका झुल्यात छान दिसते, आई रेणुका झुल्यात छान दिसते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. हिरव्या रंगाची साडी चोळी अंगावरी, आई झुल्यात झुलते माय मावली. हिरव्या रंगाची साडी चोळी अंगावरी, आई झुल्यात झुलते माय मावली. अंगावर तिच्या लाल चुनरी उडते, अंगावर तिच्या लाल चुनरी उडते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी, आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. आई आंब्याच्या झाडाला झुला बांधिला, आई झुल्याला रेशमी दोर बांधिला. आई आंब्याच्या झाडाला झुला बांधिला, आई झुल्याला रेशमी दोर बांधिला.
रेणुका नाव मणी कसे वसते, रेणुका नाव मणी कशी वसते, आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. आंब्याच्या झाडाखाली चंदनाच्या पाटावरी रेणुका माई माझी झुला झुलते. भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते, भवानी आई माझी झुला झुलते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.